अरे 100 शकुनी मेल्याच्या नंतर एक पवार जन्माला आलाय. 100 शकुनी मेल्याच्या नंतर एक Sharad Pawar जन्माला आलाय. हे तर डोकं बघा की धनगर समाज हा कायदा मानत नाही. अरे या हिंदुस्थानातला धनगर समाज हा लोकशाहीला मानतो. या भारताच्या नवनिर्मितीमध्ये धनगरांचा सिंहाचा वाटा आहे. जी संसद भवन आज दिल्लीमध्ये डोमानं उभी आहे, जे राष्ट्रपती भवन दिल्लीमध्ये उभा आहे आणि त्या सगळ्या जमिनी आहेत त्या होळकरांच्या रायसोनी गावामध्ये उभ्या आहेत. अरे ही लोकशाही मजबूत करण्यासाठी या होळकरांचा सिंहांचा वाटा आहे आणि म्हणून पवारांचा डाव लाथनं उधळून टाकण्यासाठी आज आम्ही तुमच्या समोर आलो आहे. बरोबर आहे की चुकीचं आहे? हा का रे बाबा, पहिल्यांदा आम्ही राजीनामा देणार. दे की तुझ्या लेकीचा, दे लेकीचा राजीनामा. 4-5 महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या, लेक लाख 1.5 लाखांना निवडून आली आहे. दे तुझ्या त्या कर्जत जामखेडच्या नातबाचा 1100 मतांनी निवडून आलाय. दे त्या जयंत पाटलाचा, परवा आला होता ना Jayant Patil इथं, तोंडावरती साती आसरा घेऊन आला होता ना, दिसायला देखना राजबिंडा, तितकाच कपटी, तितकाच नीच, तितकाच जातीवादी. दे ना त्याचा राजीनामा. बरोबर आहे काय चुकीचं आहे? अरे एका आमच्या आनंदराव देवकाते साहेबांनी राजीनामा दिला, अजूनपर्यंत त्या घराला आमदारकी मिळाली नाही. मिळाली का सांगा? मिळाली? तुम्ही बळीचे बकरी आम्हाला करता. अरे तुम्ही व्हा ना, तुम्हाला बिरोबाला कापतो ना आम्ही माजलेल्यांना, बरोबर ना? आपण बिरोबाला कुणाला कापतो? बोकाड. ते कुठलं बोकाड कापतो? 10-12 बोकड आपल्याकडे असते, कुणाला कापतो? बकरी आपल्याकडे 100 असते, पण त्यातल्या एकालाच का कापतो? कारण ते माजलेलं असतं. आणि म्हणून या महाराष्ट्रातल्या प्रस्थापितांना आपल्याला बिरोबाला आणि खंडोबाला कापावं लागेल. कापायचं की नाही कापायचं? आज महाराष्ट्रामध्ये आणि देशांना ही प्रक्रिया मान्य नसेल त्यांनी राजीनामे द्या आणि मग तुम्ही आंदोलन सुरू करा. नुसतं करंगळी कापून शहीद झाल्याचा आव आणू नका. बाकीचे पण आमदार इकडे तिकडे कावऱ्या बावऱ्या बघायला लागले. वाघाच्या पोटी वाघ जन्माले तशी ती आहेत, ठोकून काढ. अरे म्हणले देवाभाऊ आमच्यासाठी महत्वाचा आहे, कुठलं काय काढून बसलाय, घराचं बोललं न्यायचं बोलला. पुन्हा होती. हे जे प्रस्थापित आहेत ना, प्रस्थापित नावाची जी जात महाराष्ट्रात आहे का नाही, त्यांच्या छाताडावरती नाचायला पाहिजे तुम्ही आम्ही सगळ्यांनी. नाचायला पाहिजे का नाही पाहिजे? त्यांना असं वाटत होतं की आता आपलं कोणतं सरकार येतंय ना, आम्ही असं करून तसं करू. आता आता इतकी मऊ आलेत. जयंत पाटलाचं कालचं सभागृहातलं भाषण ऐकलं का? 2019ला देवाभाऊंना पुन्हा येईन ह्याच्यावरती असा डिवचत होता, होता का नाही? आणि काल स्वतःसारखा मऊ 4 वेळा पाया पडले सगळ्या तिन्ही पुढाऱ्यांच्या. किती वेळा? Jayant Patil वाटतंय ना, 4 वेळा लाचार झाले. मोहिते एक किरकोळ आहे हो.
किरकोळ म्हणजे तुम्हाला माहित आहे किरकोळ झालंय ते, पूर्वीसारखी परिस्थिती नाही. त्यामुळे जास्त बोलण्यात काय पॉईंट असं मला वाटत नाही. कारण ह्या लोकांची सवय काय, आमचं पोरगं जरी जन्माला आलं तर ते आमदार झालं पाहिजे. आणि आम्ही किती बी इकडं 20-20 वर्ष काम केलं, त्यांचं काय ह्यांना लॉटरी लागली म्हणते, अरे लॉटरी, अरे आमच्या अंगावरती अजून पोलिसांनी मारलेले वळ गेले नाही 2007, 8, 9चे. हा, ह्या Jayant पाटलाला मी जेव्हा अडवलं होतं तेव्हा आमच्यावरती लाठीचार्ज झाला होता. ते पोलिसाकडं प्लॅस्टिकचे काटे ना पोलिसाकडं, लय वाईट आहे ते. मारल्यानंतर एक तासानं कळतंय कातड गेले, आधी कळत नाही. पुण्यश्लोक अहिल्या देवींची जयंती होती त्या दिवशी आणि अचानक मी तिथं मंत्र्यांना बंदी घातली होती, टेंभूचं पाणी जोपर्यंत देत नाही तोपर्यंत मंत्र्यांनी यायचं नाही. जयंतरावला जरा कंड होता, अचानक हेलिकॉप्टर उतरवलं. मी तासगावात गेलो होतो, मला कळाला आलाय, लगेच गाडी वळवली, 50-50 पोरावरती अडवून टाकला. अडवला का पोलिसांनी लाठीचार्ज केला, लाठीचार्ज केला आणि परत आम्ही त्या जयंतीच्या कार्यक्रमाला गेलो किडे बिसरी तालुका सांगोल्याला, आणि तिथं कोंबडवाडी म्हणून गाव आहे, तिथं गेल्यावर चणचणायला लागलं, तवर कळालं नव्हतं. अरे सगळ्यांना म्हटलं बघा काय काय झालं, पॅन्टावर केल्या तर कातडच नाही, सगळं रगात. अरे आम्ही संघर्ष केलेले लोक आहोत, आम्ही संघर्ष करून इथं आलोय, आम्हाला काही लॉटरी लागलेली नाही. आमच्या घरात पोरग जन्माला आलं तर आमचा नामकरणाचा कार्यक्रम कसा असतो? पोरग पाळण्यात ठेवतेत, आमच्या आया बहिणी गोळा होते, कुणी गोविंद म्हणा कुणी गोपाळ म्हणा, कुणी गोविंद म्हणा कुणी गोपाळ म्हणा, कुर्र करून त्याचं नाव ठेवतेत, बरोबर? मोहितेच्या घरात असं नाही, कुणी गोविंद म्हणा कुणी गोपाळ म्हणा, तिथं पाळण्यात ठेवले कुणी आमदार व्हा कुणी खासदार व्हा, काय कुणी आमदार व्हा कुणी खासदार व्हा, कुठल्याही पार्टीत जावा, बेईमान राहावा पण आमदार खासदार व्हा. त्यात नाही जमलं तर जिल्हा परिषदचा अध्यक्ष व्हा, जिल्हा परिषदचा सभापती व्हा, झेडपीचा मेंबर व्हा, पंचायत समितीचा मेंबर व्हा, लय झालं तर मग तिथं सरपंच व्हा, पण सुट्टी देऊ नका. माझी भाजपला सुद्धा विनंती आहे, ज्यांनी गद्दारी केली आहे 2024 ला आपल्या पडत्या काळामध्ये, त्यांना पायताना जवळ सुद्धा उभा करू नका. तो एकट्या मोहितेंचा विषय नाही, महाराष्ट्रात ज्याने ज्याने आपला लाभ घेतला, आपला गैरफायदा घेतला, त्यामुळे तुम्ही रामभाऊ चिंता करू नका. तुमचा योग्य सन्मान भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होईल. यासाठी मी आणि सदाभाऊ माननीय देवाभाऊंना जाऊन भेटेन, चिंता करू नका अजिबात. आणि आपण काय काळजी करायची, आपला काय बाप आमदार खासदार होता का? अरे तुमचा तर बाप ऊसतोड मजूर होता. माझी आई मी तुमच्या समोर बोलत असताना शेतात राबते, सदाभाऊची आई शेतामध्ये राबते. आपलं नुकसान होणार आहे काय? आपला काय कारखाना आहे का, सुदगिरणी आहे का, बँक आहे का, आपल्यावर लोन आहे? काय नाही. आपल्याकडे कापड आणि गाडी सोडून काही नाही, काय चिंता करायचं आहे? त्यामुळं कुठल्याही प्रस्थापिताच्या छताडाला धरायला आम्हाला कधीच काय भीती वाटत नाही. आणि आम्ही छताड धरतोय तुमच्यासाठी धरतोय, आमचं वैयक्तिक काय नाही त्यांच्यासाठी, आमचं वैयक्तिक तिथं काय अडकलेलं नाही आहे.